Hello everyone, welcome back to my channel. तर हा आमचा दुसरा दिवस होता दिवेआगारमधला. रात्री खूप लेट झालं तर जे झोपायला, त्यामुळे सकाळीसुद्धा लेट उठलो आणि आम्हाला लवकर जायचं आहे, त्यामुळे खूप गडबड चालली आणि माझे हे सगळे बॅगसुद्धा पॅक करायचे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू आणि पूर्ण दिवस मी तुमच्यासोबत शेअर करते.
थांब थांब बाळा.
अहो मी काही जात नाही आहे बा. अवधूत स्विमिंग करणार? चला अवधूत, लय मच्छर आहे इथं, चल. आता मला बनवायचं आहे यांच्यासाठी चहा, त्या केटलमध्ये बनवायचे. चला बनवूया आपण. मला नाही आवडत त्यातला चहा, मी नाही पिणार आहे, ह्यांच्यासाठीच फक्त बनवणार आहे. आणि इथं अंधार आहे, आहे लाईट, थांबा मी लावते. आहे आहे, दिसते दिसते, छान दिसते. हां, आता इथं लाईट आहे, तर मी करणार आहे यांच्यासाठी चहा. मला नाही आवडत या केटलमधला चहा, मी तिकडं ब्रेकफास्टला जो घेईन तोच घेईन, यांच्यासाठी फक्त बनवते. मी करायला केटलमध्ये चहा. आता मला इथे ह्यांच्यासाठी करायचा होता हा चहा, जो की मला अजिबात नाही आवडत, कारण मला हा डीप केलेला चहा नाही आवडत. म्हणजे ती चहा पावडरची जी पुडी आहे ती डीप करतात चहा, तो चहा मला खरंच नाही आवडत, काहीतरी पानचट लागतो तो. पण यांना आता सकाळ सकाळच्या चहा पिण्याची सवय आहे, त्यामुळे ऑप्शन नाही आहे, त्यांना करून देते मी, पण त्यांना तो काही आवडला नाही. ते बघा पुढे मला कसं सांगतायत. ही टी आहे आणि हे दूध पावडर आणि हे शुगर, हे तीन वस्तू आपल्याला लागणार आहेत. शुगर थोडी जास्त लागेल, त्यामुळे मी दोन पॅकेट घेईन. माझा ब्रश इग्नोर करा, क्लिप्स इग्नोर करा. हे आणि हे, ओके, हे काही नको आपण, चलो रखो. कॉफी काय मी पित नाही. हे लागणार आहे याचं टिकी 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 करायला. हम्म.
तोपर्यंत तू आंघोळ करून घे.
हम्म.
काय आंघोळ कर, मग तू सगळं आवरून ठेव.
हो.
मग ह्याला आंघोळ घालून पटकन तुला देतो, ह्याचा आवर. सगळ्या मोठं शरीर आज.
हम्म.
दोन पॅकेट घालू आहो शुगर, कारण मी नाही पिणार आहे. तुमच्यातलाच एखादा घोट पिन मी.
दोन दोनच आहेत का?
हम्म.
दोन तर लागणार असं. एक हे टाक.
टाकलं हे.
अरे पाय
काय
असं नसतं करायचं ते.
मग काय
पहिला हे सगळं टाकून घ्यायचं असतं.
काय हे सगळं?
हे सगळं टाकायचं आणि मग त्याच्यावरनं पाणी ओतायचं.
हम्म.
गरम आहे पाणी.
मग
हे पहिला साखर.
झालं ना, आला ना कलर.
अरे तसं नाही, तो प्रोसेस सांगतोय पण तसं नाही.
म्हणून मला हा चहा नाही आवडत, म्हणून मी पिणारच नाही. काय चव लागते अहो ह्याची, कशाला पिता तिथं गेल्यावर प्या ना ब्रेकफास्ट इथे.
पहिला अरे चांगलं असतं, काय होतं एवढं पाणी पण नाही टाकायचं, जरा टाकायचं असतं नॉर्मल.
मी तर एवढं
मला वाटलं तू बघितलंच नाही तुझ्याकडं.
काय
पहिला साखर टाकायची.
करू का, पण साखर नाही आहे आता.
हां, साखर टाकायची, दूध पावडर टाकायची, मग हे ठेवायचं आणि वरनं लिमिटेड पाणी टाकायचं एकदम. लिमिटेड म्हणजे उगाच दोन घोट.
नेक्स्ट टाइम झालं की अहो, केवढं दाटपणा आलाय त्याला.
नाही अजून ते काय होतं, जेव्हा सगळं टाकल्यावर पाणी वततो ना त्याच्यावरनं, मग त्याला ते टच भेटतो.
ऐका रेसिपी.
इथं आहे वाटतं फ्रीज.
मग तेच मी म्हणलं इथे फ्रीज असणार आहे. सरकार उघडतच नाही, उघडत नाही आहे. हा उघडते उघडते. हाय हाय. छी. चालू नाही आहे, वास येतोय त्याचा किती. प्या आता कसा तरी एखाद घोट. आता बॅग्स तर पॅक करून झालेले आहेत, हे गेलेले आहेत आंघोळीला आणि मी आता आवरते. चल आवरूया आपण. आवरून नाश्ता करायचा आणि लगेच निघायचे. आपल्याला बीचसुद्धा बघायचे. बीच बघून आज खूप प्रवास करायचा आहे, खूप मोठा शेड्यूल आहे आज. तुम्हाला मी तसं शेअर करतेच गाडीत बसल्यावरती. तर पहिल्यांदा आपण आवरून घेऊ. आणि हा मी ड्रेस जो इमॅजिकाला घातलेला तोच घातलेला आहे, कारण बाकी सगळे माझ्याकडं क्रॉप टॉप आहेत आणि परत आम्हाला गावाकडं जायचं आहे, त्यामुळे तेव्हा पण मला कधीतरी येतात आता हा ड्रेस मला उपयोगी येईल, त्यामुळे मी हा घेतलेला आहे, दुसरा घेतलेला नाही. अवधूत आम्ही तयार झालेलो आहे, बॅगा then ready झालेले आहेत. अवधूतचं तरी इथं खेळणंच चालू आहे. आणि आता आम्ही निघालेलो आहे ब्रेकफास्ट करायला.
रूम चेकआउट केलेली आहे. तुम्हाला मी दाखवते हॉटेल. काल हा व्ह्यू काही तुम्हाला दिसत नव्हता. इकडं खेळा अवधूत काल थोडंसं रात्री. ओ बाळ नाही बघा, तिकडं स्विमिंग पूल आहे, पण अजून ते क्लीन व्हायचं होतं म्हणून हे काही गेले नाही अवधूतला घेऊन. म्हणजे गेलेले तसे बघितलं यांनी, पण अजून क्लीन झालं नव्हतं त्यामुळे ते वापस आले. म्हणूनच आमचं लवकर आवरलं नाही तर काय लवकर आवरलं नसतं. काय हवं बाळ, काय पाहिजे? जा पळ. आणि अवधूची चप्पल ना गाडीतच राहिली, त्यामुळे तो असा बिन चप्पलचा फिरतोय. आता गाडीत सामान ठेवू ना तेव्हा त्याची चप्पल सुद्धा घेऊ. मस्त आहे हॉटेल बिटेल, एकदम भारी आहे. पण आम्ही हे हॉटेल देणार नाही आहे मुलांना फ्रेशअपला, आम्ही दुसरं देणार आहे आणि तेच आम्ही बघायला आज पूर्ण फिरणार आहोत. चलो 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 चलो, भागो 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 भागो. अर्धे बॅग्स हे घेऊन गेले, अर्धे मी नेतीये. चला गाडीमध्ये सगळं ठेवून झालेलं आहे. आता ब्रेकफास्ट करायला जाते. यांनी लावलं का नाही माहिती नाही, लावला असलं तर बरंच आहे, म्हणजे आम्हाला लवकर आवरून लवकर निघता येईल. थांबा तुम्हाला मी हॉटेल दाखवते. हॉटेल होतं आमचं सन अँड सी. मस्त होतं हॉटेल, चांगलं होतं, म्हणजे ठीक होतं, म्हणजे पटकन राहिला एकदम ओके.
इकडे ये. ये पटकन.
काय झालं, नाही लावला अजून?
अजून लावतोय.
चला अवधू आपण तोवर फोटो काढू, मस्ती नाही करायची. अच्छा
थांब एक मिनिट.
हे असं करायचं असतं. हे बघ गेलेले आहेत <clears throat> hotel checkout करायला, म्हणजे आम्ही केलेले आहे तसं, पण त्यांचं काय काय त्यांचा विचारायचं आहे, म्हणजे हॉटेल कसं आहे काय, म्हणजे पुढे कधी आमचे काही गेस्ट वगैरे आले तर छान. हॉटेल एक नंबर आहे, मस्त आहे. तुम्हाला मी रूम्स वगैरे दाखवले, ॲम्बियन्ससुद्धा खूप छान आहे, मस्त आहे. अवधूत वरती नको जाऊ, ओके अवधूत वरती नको जाऊ. खूप छान आहे हॉटेल. मग दिसत असेल बॅकग्राऊंडला सुद्धा माझ्या पार्किंग एरियासुद्धा आहे, मस्त. इथं गाड्या वगैरे लागलेल्या आहे, एकदम परफेक्ट, म्हणजे एकदम परफेक्ट आणि एकदम छान आहे खरं. सिक्युरिटी वगैरे खूप छान चांगली आहे. स्विमिंग पूल आहे, फक्त त्यांचं स्विमिंग पूलचं टायमिंग आहे नऊ, म्हणूनच आम्हाला नाही भेटलं, नाहीतर घेत केलं असते हे दोघंसुद्धा.
झुला हे कर ना, ते झुलव ना.
झुलत नाही ना मला एकटीला. तर आपण जात आहे सुवर्ण गणेश टेम्पल, जवळच आहे बघा, हे दिसतंय का तेच आहे. चालतच चाललोय, अजून ब्रेकफास्ट लागलेलं नाही आहे म्हणून म्हणलं तोपर्यंतच जाऊन येऊ.
छान छान चालते.
काय काय आहे की नाही बघतोस का मोरी मोरी काय म्हणायचं याला?
ते काही खाऊ नाही आहे अवधूत. ट्रॅक्टर ट्रॅक्टर कसं बघतो अवधूत व्हिडिओ?
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर को हिंदी में क्या कहते हैं? ट्रॅक्टर. बंद आहे काय अजून?
नाही, इकडे म्हणजे मंदिर बंद असतं.
काय माहिती आता. झटपट पटापट हे पहा आलं मंदिर. पेढ्यांचं दुकान सुद्धा उघडलं. साडेआठ वाजले पण आमचा अजून हॉटेलला ब्रेकफास्ट काही लागला नाही. <laughs> पोहोचलेलो आहे आम्ही मंदिरात. चप्पल वगैरे काढली इथे, तर मंदिरात चाललोय.
मंदिराच्या आतमध्ये फोन अलाउड नव्हता, त्यामुळेच तुम्हाला मी गणपती बाप्पाचं दर्शन करू शकत नव्हते. पण खरं सांगते, खूप मस्त गणपती होता. आम्हाला तर पर्सनली खूप मस्त आवडलं दर्शन.
हे आहे आमचं हॉटेल म्हणजे resort, Sun and Sea resort. दोन मिनटं पण नाही लागत मंदिरला जायला, शेजारीच आहे. चल ये पटकन, अवधूत ब्रेकफास्ट करायचं. चल भूर जायचं आपल्याला, चल. आलेले ब्रेकफास्टला पण अजून ब्रेकफास्ट नाही लागलेला. किती वेळ होईल आता हो आपल्याला जायला? हम्म
ओके.
नुसतं एवढं मांडून ठेवलेलं आहे, अजून नाही लावला. जे खाणार नाही ते ठेवलंय. चोको, चोकोज, कॉफी, ज्यूस, बस. फायनल जेवढं लागलेलं तेवढं आम्ही घेतलेलं आहे आणि आता खायला सुरुवात करतोय. अवधूत नको टाकू बाळा, अजून काही काही गोष्टी लागायच्या आहेत ते घेतल्यावरती परत दाखवते. आता आमचा ब्रेकफास्ट झाला, आता आम्ही निघालो. कुठं कुठं आहो बोला?
हरिहरेश्वर.
हा, हरिहरेश्वर. चलो let's go. ये कर, ये डन करा, डन डन कर. <laughs>
चष्मा कुठे?
हे आहे दिवे आगारचं बीच, पण आम्ही बीचवर नाही जाणार कारण आम्हाला होतोय लेट. पुढच्या बीचवर जाणार आहे आम्ही. चलो. अवधूत बघा कसा बीचकडे बघत बसला. अवधूत गंदा ग गंदा. ओढू नाही तसं, अवधूत चावलते, तसं नाही ओढायचं, चिमटा नाही काढायचं त्याला. तोंडात नको हात घालू, तोंडात हात नाही घालायचा. हा हा असं फिरवायचं, असं हळू, तसं नको ओढू रे. हा आता आम्ही निघालो हरिहरेश्वरवरून रायगडला नि जाण्यासाठी.
बघ जरा पण
काय झालं?
पुढे.
बघ म्हणतो जरा.
हो हो गाई आहे गाई. आ
मानगावच.
बस झालं, बस झालं मला. बस तू खा. आता आम्ही चाललोय रायगडला जाण्यासाठी. आणि रायगडला जायला किती वेळ लागला हो?
दोन तास.
दोन तास. आणि मध्ये काहीतरी जेवायचं है ना,
हे पोहोचल्यावर
रायगडला जेवायचं. तोपर्यंत काहीतरी आम्ही हे खातो असलं काही.
हे धर.
चला देती देती. समोर दिसतोय तोच रायगड आहे का नाही आम्ही कन्फ्युज आहे, माहिती नाही आम्हाला. तोच असेल का हो खरंच? मला तर वाटतोय तोच असेल. बघू आता कुठल्या रूटनं मॅप आणले काय माहिती. अवधूत तू काही काढ नकोस बर का,
मी रायगडवरती पहिल्यांदाच जात होते, त्यामुळे एक्साइटमेंट काही वेगळीच होती. पण किल्ल्यावरती काही आम्हाला जायला मिळालं नाही, कारण खूप भयंकर ऊन होतं आणि त्या उन्हामध्ये अवधूतला घेऊन चालणं खरंच पॉसिबल नव्हतं. त्यामुळेच आम्ही गडावरती काही गेलो नाही. तिथेच खालती मी थांबले, हे रोपवेची चौकशी करून आले. आणि इथे आहे जिजामातांची समाधी, जी की आम्ही दुरूनच बघितली, जवळ काही गेलो नाही.
तू बस इथं, मी आलो दहा मिनिटात.
लगेच या.
हो हो.
कंटाळा आला मला. हे खाली येते आणि ते वरती चाललंय. आता आम्ही आलेलो आहे रायगडला, पण आम्ही काही गडावरती नाही जाणार कारण खूप वेळ होईल. गडावरती जाऊन यायला आम्हाला दोन तीन तास लागतील, त्यामुळे आम्ही गडावरती नाही जाणार आहे. इथेच थांबले. इथं गाडी पार्क केली आहे ह्यांनी. हे बघा असा गड दिसतोय का तुम्हाला? थांबा. हे बघा. हा गड. आणि हे गेलेले आहेत रोपवेची चौकशी करायला, तेवढी चौकशी करून येतील आणि मग आम्ही जेवायला जाणार आहोत. इथं त्यांची दोन कामं होते, दोन्ही कामं झालेले आहेत. आता रोपवेचं एक झालं की खतम सगळं, डायरेक्ट रत्नागिरी. आता खूप कंटाळा आलेला, इतका कंटाळा आलाय ना, असं वाटतंय कधी एकदा जाऊन बेडवरती झोपतोय. आणि अवधूतचं बघा इथं काय चाललंय, तो पण बिचारा खूप कंटाळा आहे, त्याच्यामुळे त्याचं त्याला थोडा वेळ म्हणलं बघ आता मोबाईल, त्यामुळे काय ऑप्शन नाही आता. तर बघू आता जस्ट हे गेले ते येतील एक दहा पंधरा मिनिटात. आले की मग आम्ही लगेच जेवण करणार. आम्ही व्हेजच जेवणार आहे, रात्री जेवणार नॉन व्हेज. मस्त हे मच्छी खातील, मी चिकन. मला मच्छी नाही आवडत, खरं सांगते, मला मच्छी नाही आवडत आणि मला मेन खाता सुद्धा येत नाही. जर जास्तच हे जबरदस्ती केली तर मग मी खाईन. थांबा तुम्हाला रोपे दाखव. तू बसलेला ना ह्याच्यात? आम्ही बसलेलो ह्याच्यामध्ये, म्हणजे रोपवेमध्ये कधी राजस्थानला राजस्थानला पुष्कर पुष्कर आहे ना, तिथं गायत्री मंदिरचं, गायत्री देवीचं मंदिर आहे, त्याच्या त्याला रोपवेने जावं लागतं. तिथे बसलेले मी. भारी वाटतं, पण भीती सुद्धा तेवढीच वाटती. आता इथं नाही, ह्याला खालती जो बेस आहे ना त्याला तो काचेचा नाहीये, त्यामुळे खालचा तर व्ह्यू काही दिसत नाही, पण त्या रोपवेला ना खालचा व्ह्यू सगळा दिसायचा. आणि खालती बघितलं ना, बापरे एवढी भीती वाटायची ना, म्हणजे मी तर खरंच खूप भीती आहे.
गरम मी लावते ना, ती भांडते ना.
मग शाळेचे सगळे मुलं गेलं, सगळ्यांची टूर बीर आता चालू आहे. खरं इतकं ऊन आहे, भयानक ऊन आहे, खरंच सांगते. ते बघा आता.
खरं तर आम्ही वेगळ्या हॉटेलवरती जेवणार होतो, पण इथली पिठलं भाकरी बघून मोह काही आवरत नव्हता, त्यामुळे इथेच पिठलं भाकरी खाऊन घेतली.
ओ बाळ राजे, आमचे बाळ राजे पण खात आहेत पिठलं भाकरी.
आणि अवधूतसुद्धा एकदम आवडीने पिठलं भाकरी खात होता. पिठलं जास्त काही तिखट नव्हतं म्हणूनच तो सुद्धा खात होता.
आला बोगदा आला. अवधूत कसं ओरडायचं हो आला, कसं अंधार होते बा अवधूत सगळ्याकडे आता बघ. कसं आहे अवधूत, कसं आहे? तू कर, ऊ कर, ऊ.
आणि पोहोचलो आम्ही रत्नागिरीमध्ये आणि परत चेंज करून नाईट ड्रेस घालून आम्ही निघालो जेवणासाठी खालती.
कशाचा नाही.
आम्हाला खायचे होते फिश, पण फिश तर काही भेटले नव्हते आम्हाला. पण माझे केस एक नंबर झालेले हे मी ते सांगत होते, पण फिश तर काही आम्हाला भेटले नाही. बघू आता दुसरं काय काय भेटतं बघू.
आता आम्ही हुडकतोय फिश. आमच्या अवधूच्या पापाला खायची फिश,
त्यामुळे मला ते कसं आहे, त्यांना मला पुढे ढकलता येत नाही ना, कारण
त्यामुळे आता आम्ही फिश हुडकतोय. आणि आम्ही ज्या हॉटेलला स्टे केलेलं आहे तिथे फिश नाहीये.
त्यामुळे माझं
बघू आता भेटली लवकर तर बरं आहे. मला तर लई कंटाळा आलेला आहे चालायचा. आणि मी बाहेर आहे त्यामुळे अंधार अंधार दिसतोय व्हिडिओमध्ये, पण माझा पिंपल कुठून दिसतोय.
बाहेर सगळीकडे फिरून आलो आम्ही, पण जवळपास एकही रेस्टॉरंट नव्हतं. फायनली आम्ही जिथं स्टे केला आहे त्याच हॉटेलला आलो. तिथेच आम्ही मेनू कार्ड बघता बघता मला हे दिसलं की अरे इथं तर फिश मिळतात. शेवटी मला चोरटा पडला, तू कुठे बघितलं की इथं फिश भेटत नाही, कारण मी त्यांना सांगितलेलं इथं भेटत नाही, पण भेटलं. त्यांनी फिशची थाळी घेतलेली, मी चिकनची थाळी घेतलेली आणि आम्ही दोघांनी असं डिनर एन्जॉय केला. आणि असा होता माझा आजचा व्हिडिओ. कसा वाटला काय म्हणून नक्की सांगा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.